अगं अर्पिता, अगं मला तहान लागली, पाण्याला आण ग, उचक्या लागा लागल्या.
काय? उचक्या पाण्यामुळे नसते ते लागत.
हा.
अहो, कुणी तर आठवण काढली असेल, त्यांची नाव घेतले उचक्या थांबतात. त्यांची नाव घ्या.
असं म्हणते होय. सवत बायको, लाडाची बायको, आरती, कीर्ती, आणखी कोण आहे, आम्रपाली, काजल. हा. झालं तर.
दुर्गा, समृद्धी, आमकी तमकी घ्या की त्यांची पण नावं. त्या दोघीला कुठं सोडताय तुम्ही?
ते तुला कसं काय माहिती?
कसं काय माहिती म्हणजे कुणा कुणा नाव घेत, कुणा कोण आहे ते सांगा बरं मला आधी.
अगं कोण नाही ते अर्पिता.
मग तुमच्या ऑफिस मधल्या गर्लफ्रेंड आहेत का ती?
गर्लफ्रेंड नाही त्या. ते ऑफिसमध्ये कामाला आहे त्या. ते काय झालं सांगू का?
मग तुमच्या गर्लफ्रेंड म्हणल्या का ती?
आला का तू अर्थ जाणार तर करत जाऊ नको ग.
परत तू जाऊ नको म्हणता तुम्ही तर, पण तुम्ही तर करताय सगळं.
काय केलं मी आता? ती दररोज मी तिथला ऑफिसर आहे म्हणलं मला कामानिमित्त बोलावं लागते त्यांना, त्याच्यामुळे एखाद्या दिवस त्यांनी ध्यान केलं असेल असं मला वाटलं, म्हणून मी नाव घेतलं. तर तू तर का नाही.